एका गावाबाहेर एक शंकराचे देऊळ होते ते स्वयंभू स्थान होते काळीभोर शंकराची पिंड होती त्या गावच्या राजाची देवावर फार भक्ती त्याने त्या ते देवाला सोन्याचा मुखवटा केला होता शिवरात्रीच्या उत्सवात श्रावण सोमवारी तो मुखवटा चढवण्यात येई हजारो लोक पाहायला येत राजा रोज देवाच्या पूजेला जात असे पाहिमा पाहिमा म्हणत असे राजाकडची ती पूजा तिचा थाट किती वर्णावा किती सांगावा सुंदर सुगंधी फुलांच्या माळा असत बेलाच्या त्रिदळांच्या पाट्या भरलेल्या असत चंदनाचा सुवास सुटलेला असे उद्बत्त्याचा घमघमाट असे ओवाळायला कापूर असे बाहेर चौघडा वाजत असे अशा थाटाने पूजा होई त्या देवळाजवळ एक संन्यासी राहायला आला तो फार लोकोणाशी बोलत नसे शंकराला प्रदक्षिणा घालीत असे आसन मांडून जप करीत बसे तो झाडाचा पाला फक्त खाई जवळ झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्याचे पाणी पिई असा त्याचा कार्यक्रम असे एकदा एक परगावचा मनुष्य त्या गावी आला देवा शंकराच्या दर्शनास गेला संन्याशी शांतपणे बसला होता महाराज आपणाला एक प्रश्न विचारू का त्या माणसाने विचारले विचारा सन्यासी म्हणाला तुम्ही येथे पुष्कळ दिवस आहात देवाच्या पूजेला देवाच्या दर्शनाला रोज कितीतरी लोक येतात त्यांच्यातील देवाचा खरा भक्त कोण खरे सांगू का खरे सांगा दुसऱ्याच्या रागाची संन्याशाला काय परवा खरे आहे एकातर तेथे रोज दोन प्रहरी एक गुराखी येतो तो देवा शंकराचा खरा भक्त हो त्याला वेदमंत्र येत नसतील जपजापे करीत नसेल तो पूजा तरी कशाने करणार कुठून आणील गंध कुठून आणील निरांजन येथे राजा रोज पूजेसाठी येतो कशी दिसते ती पूजा किती माळा किती कापूर त्या राजापेक्षाही का तू गुराखी मोठा भक्त हो पुन्हा पुन्हा काय सांगू महाराज तुमच्या म्हणण्यावर विश्वास बसत नाही उद्या प्रचिती दाखवतो राजा पूजा करील त्यावेळेस तो व गुराखी दुपारी येईल त्यावेळेस तुम्ही येथे असा अवश्य येईन तो मनुष्य निघून गेला संन्यासी आपल्या कर्मात भ्रमला दुसरा दिवस उजाडला तो मनुष्य आधीच देवळात येऊन बसला काही वेळाने राजा आला चौघडा वाजू लागला महापूजा सुरू झाली माळा चढवण्यात आल्या कापूर पेटून राजा ओवाळू लागला इतक्यात काय झाले ते देऊळ एकदम हलू लागले भूकंप होणार असे वाटले राजा घाबरला दगड डोक्यावर पडतात की काय असे त्याला वाटले त्याच्या हातातील हलका आरती खाली पडली कुठले ओवाळणे कुठली पूजा राजा धूमपळत सुटला राजाच्या बरोबरचे सारे पळ सुटले ती पूजा तशीच अर्धवट तेथे पडून राहिली दुपारची वेळ झाली तो गुराखी आला त्याच्या गाई राण्यात चरत होत्या तो देवाच्या दर्शनाला आला तो गाभरात शिरला पिंडीला त्याने कडकडून मिठी मारली नंतर त्याने आपल्या भाकरीचा नैवेद्य दे देवासमोर ठेवला क्षणभर त्याने डोळे मिटले आणि तिथेच ती कांदा भाकर खाऊ लागला आईच्या जवळ बसून जेवू लागला देव म्हणजे सर्वांच्या आई ना इतक्यात ते देऊळ हलू लागले दगडजुगड पडणार असे वाटले हातातील भाकरी हलू लागली भूकंप होणार असे वाटले परंतु त्या गोराख्याने काय केले तो पळाला का त्याने धूम ठोकली का नाही त्याने एकदम शंकराच्या पिंडीला मिठी मारली देवा सांभाळ असे तो म्हणाला देऊळ हलायचे थांबले गोराख्याला आनंद झाला त्याने भाकरी पोटभर खाल्ली देवाला नमस्कार करून पुन्हा रानात गेला गाईसाठी बासरी वाजू लागला प्रचिती ज्याला हवी होती तो मनुष्य तिथे होता पटले की नाही संन्याशाने विचारले राजा पळून का गेला गोराखे तिथेच का राहिला अरे राजा ज्या पिंडीची पूजा करीत होता ती पिंड त्याला खरोखर देवाची वाटत होती का देऊळ हलू लागताच तो पळाला देऊ जवळ असता तो पळाला का संकटात देवाशिवाय कोण तारणार परंतु ही पिंड रक्षण करेल असे त्याला वाटले नाही त्याने स्वतःच्या पायावर अधिक विश्वास ठेवला ती पिंड म्हणजे केवळ दगड हीच त्याची शेवटी भावना झाली परंतु तो गुराखी देऊळ हलू लागताच पळाला नाही त्याने पिंडीलाच मिठी मारली संकटात लहान मोल आयला बिलगते तो गुराखी देवाला बिलगला त्याला ती पिंड म्हणजे दगड वाटला नाही त्याला तेथे खरोखर देव दिसत होता ती पिंड परमेश्वराची देवा महादेवाची आहे असे त्याला खरोखर वाटत होते त्याचा खरा भाव होता त्याची खरी भक्ती होती त्याच्या पूजेत फुले नसतील कापूर नसेल चंदन नसेल परंतु सर्व सुगंधाहून थोरसा खऱ्या भक्तीचा सुगंध त्याच्या पूजेत होता आता पटले ना संन्याशाने शेवटी विचारले होय महाराज असे म्हणून विचार करीत तो मनुष्य निघून गेला